प्रेमाच्या आहारी जाऊन एका महिलेने घेतलेला निर्णय अखेर तिच्याच आयुष्याला भयावह वळण देणारा ठरला. मध्य प्रदेशातील इंदूरमधून समोर आलेली ही घटना ऐकून कोणालाही धक्का बसेल अशीच आहे. एका विवाहित महिलेला एका तरुणाने प्रेमाच्या जाळ्यात ओढले. पती घराबाहेर असताना तो तरुण घरी येऊ लागायचा. हळूहळू दोघांमध्ये जवळीक वाढली आणि हे संबंध प्रेमात बदलले. त्या तरुणाने महिलेला लग्नाचं आमिष दाखवलं. मी तुला पत्नी म्हणून स्वीकारेन, असं सांगत त्याने तिचा विश्वास पूर्णपणे जिंकला. प्रेमाच्या भरात महिलेने पतीचा, कुटुंबाचा आणि संसाराचा विचार केला नाही. तिने घरातून 2 लाख रुपये रोख आणि सोन्याचे दागिने घेतले आणि प्रियकरासोबत घरातून पळून गेली. सुरुवातीचे काही दिवस ठीकठाक गेले. आरोपीने तिला पिथमपूर, इंदूर आणि सिहोर येथे वेगवेगळ्या ठिकाणी भाड्याच्या खोल्यांमध्ये ठेवले. पण हळूहळू त्याचा खरा चेहरा समोर येऊ लागला. घरातून आणलेले पैसे झपाट्याने संपत गेले. दागिने विकले गेले. खाणे, पिणे, भाडे, खर्च सगळं काही त्या पैशांवर चालू होतं. जेव्हा काहीच उरलं नाही, तेव्हा प्रियकराचा सूर बदलला. तो महिलेकडे पुन्हा पैशांची मागणी करू लागला. महिलेने सांगितलं, आता माझ्याकडे काहीच नाही. ते ऐकताच त्याने मारहाण सुरू केली. पीडितेच्या म्हणण्यानुसार आरोपी केवळ मारहाणच करत नव्हता, तर तिच्या शरीरावर जळत्या सिगारेटने चटके देत होता. प्रेमाच्या नावाखाली तिचं शारीरिक आणि मानसिक शोषण केलं जात होतं. अखेर एक दिवस त्याने तिला इंदूरहून येणाऱ्या ट्रेनमध्ये बसवलं आणि स्वतः अचानक गायब झाला. न पैसे, न दागिने, न सोबत कुणी. पूर्णपणे हतबल झालेल्या अवस्थेत ती महिला पुन्हा आपल्या पतीकडे परत आली. रडत रडत तिने घडलेली प्रत्येक घटना त्याला सांगितली. इथेच या कथेने वेगळं वळण घेतलं. पत्नीची अवस्था पाहून पतीने तिला नाकारलं नाही. उलट तिच्या चुकांपेक्षा तिचं दुःख मोठं समजून त्याने तिची साथ दिली. दोघे थेट पोलीस ठाण्यात गेले आणि आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली. महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचा शोध सुरू असून या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास केला जात आहे. ही घटना एक धडा देऊन जाते. प्रेम आंधळं असू शकतं, पण त्याची किंमत कधीकधी फार महाग पडते.